नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन माहिती. तर सर्वांना माहिती असेल की थोड्याच वेळापूर्वी C A A हा कायदा लागू करण्याचे अध्यादेश काढण्यात आले आणि हा C A A कायदा लागू करण्यात येणार आहे आणि फक्त त्याचा अधिकृत सु अधिकृत घोषणा करण्यात नाही आली, पण थोड्या वेळात ही घोषणा देखील होईल. तर <clears throat> C A A कायदा नेमका काय आहे, या कायद्यात काय ब या कायद्यात नक्की काय आहे आणि हा कायदा मुस्लिम विरोधी आहे का, हे आपण जाणून घेणार आहोत. माझं नाव विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. तर C A A म्हणजेच नागरिकत्व सुधारणा कायदा. तर सर्वांना माहिती आहे की प्रत्येक पक्षाचं मॅन्युप्युलेट असतं, म्हणजे वचननामा असतो आणि त्या वचननाम्यामध्ये प्रत्येक पक्षाने काही वचनं दिलेली असतात देशाच्या दृष्टीने की आम्ही हे हे कायदे करणार आहोत, ह्या ह्या सुधारणा करणार आहोत. त्याचप्रमाणे दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पार्टीने एक वचननाम्यामध्ये सांगितलेले की C A A कायदा आम्ही आणणार आहोत. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की तीनशे सत्तर कलम हटवलं आणि त्याच्यानंतर आता हा परत नवीन बॉम्ब पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आणि अमित शहा यांचा. तर नक्की कायदा काय, तर बांगलादेश, अफगाणिस्तान, पाकिस्तान ह्या देशातून आलेले गैरमुस्लिम म्हणजेच हिंदू, ख्रिश्चन, बौद्ध, शीख, ईसाई, पारशी असे जे या धर्मातले जे लोक आहेत, मुसलमान वगळून, जे भारतात राहतात आणि कोणत्या वर्षी राहतात की दोन हजार चारच्या आधी जे आलेले आहेत आणि त्यांना त्याच्यानंतर पाच वर्ष झालेले आहेत असे नागरिक जे भारतात राहतात पण त्यांना भारताचं अजूनही नागरिकत्व मिळालेलं नाहीये. आता त्या नागरिकत्व मिळाल्याच्या प्रोसेसला सुरुवात होईल. ऑनलाईन पोर्टलद्वारे तुम्ही म्हणजे हे जे गैरमुस्लिम आहेत ते त्यांचं नागरिकत्व इकडे सिद्ध करू शकतात आणि अप्लाय करू शकतात. पण ह्याच्यामुळे भारतातल्या मुस्लिमांना कोणता प्रॉब्लेम असेल का, कोणता त्रास सहन करावा लागेल का, किंवा त्यांचं नागरिकत्व जाईल का? तर कोणत्याच प्रकारे भारतातील मुस्लिमांचं नागरिकत्व जाणार नाही आहे. जसं आहे तसं कोणाचा नागरिकत्वाचा नागरिकत्व काढण्यात येणार नाही आहे. फक्त एवढंच की ज्या ज्या गैरमुस्लिमांना, अल्पसंख्याकांना नागरिकत्व नव्हतं त्यांना नागरिकत्व देण्यात येणार आहे. दुसरी गोष्ट, पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान ह्या देशात जे गैरमुस्लिम आहेत, म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हिंदू, ख्रिश्चन, पारसी, शीख, ईसाई आणि जैन, बौद्ध ह्या हे जे आहेत सहा धर्मातील लोक जे ह्या देशांमध्ये राहतात भारताच्या बाहेर, म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलं बांगलादेश, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान, त्याच्यामध्ये हा जो धर्म आहे ते अल्पसंख्याक आहेत, ते भारतात येऊ येऊ शकतात, त्यांना भारताचं नागरिकत्व दिलं जाणार आहे. कारण त्यांना तिकडे राहून खूप त्रास सहन करावा लागत होता, त्यांचा मानसिक शारीरिक जो छळ होता तो देखील केला जायचा केला जायचा त्याच्यामुळेच हा कायदा आणण्यात आलेला आहे. या कायद्याला खूप वेळेला विरोध झालेला आहे आणि हा विरो कायद्यामध्ये काय आहेत हे न जाणताच काही लोकांनी ह्या कायद्याला विरोध केलेला आहे. आणि आत्ता देखील महाराष्ट्रातून जर या कायद्याला विरोध झाला तर नवल वाटण्यासारखं काही नाहीये, कारण आत्ता त्याच्यामुळे ज्या आपण म्हणतो की काही लोक आहेत, विघ्नसंतोषी लोक आहेत, ते ह्या या कायद्याचा आधार घेऊन गैरसमज निर्माण करून, मुस्लिमांमध्ये गैरसमज निर्माण करून, धर्म इतर धर्मांमध्ये गैरसमज निर्माण करून धर्माधर्मात तेढ लावायची कामं करू शकतात. पण या कायद्यामुळे कुणाचंच नुकसान होईल होणार नाहीये, सर्वांच्या भल्याचा कायदा आहे. या कायद्यामुळे प्रत्येकाला नागरिकत्वच मिळणार आहे. पण आपण हे जाणून घेणार आहोत की ह्याचा राजकारणाशी काही संबंध आहे का, तर ह्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला कोणत्याही प्रकारे फायदा असा होणार नाही आहे. या फक्त हा कायदा ॲड करण्यात आलेला आहे त्यांनी दिलेल्या वचननाम्याप्रमाणे, आणि त्याचप्रमाणे ते या कायद्यामध्ये तरतुदी करतायत आणि हा कायदा त्यांनी पास देखील केलेला आहे. फक्त अधिकृत घोषणा येणं बाकी आहे, तीही देखील येईल. म्हणजे असं समजून जावा की हा कायदा आलेला आहे. या कायद्यामध्ये थोड्याच दिवसात ऑनलाईन पोर्टलद्वारे तुम्ही आपलं नागरिकत्व सिद्ध करू शकतात. हा व्हिडिओ मराठीत असल्याकारणाने काही लोकांना समजण्यास कठीण असेल आणि जर कठीण असेल तर ते सोप्या भाषेत समजण्यासाठी आपण तो इतर जे सबटायटल्स असतात त्याच्यामध्ये पण टाकण्याचा प्रयत्न करू. तर हा होता सी ए ए कायदा. सी ए ए कायद्यामध्ये काय बदल आहेत, ह्या कायद्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी विरोध देखील होऊ शकतो, कारण समज गैरसमज खूप असणार आहेत. पण त्याच्यासाठी देखील उपाययोजना आखलेल्या आहेत सुरक्षिततेच्या कारणाने, काय काय उपाययोजना आहेत आणि त्याप्रमाणेच आपल्या देशात कायदा आणि सुव्यवस्था कशा सुरळीत राहतील याचा देखील एक प्रश्न निर्माण जातो. पण त्यासाठी देखील हे सरकार खंबीर आहे. त्यामुळे कोणालाही गैरसमज करण्याची गरज नाही. कायदा कोणाच्या विरुद्ध नाही आहे, मुस्लिमांच्या देखील विरुद्ध नाही. भारतात जे मुस्लिम होते, जे भारतातले मुस्लिम आहेत त्यांच्या देखील विरोधातला नाही आहे, त्यांचं नागरिकत्व काढण्यात येणार नाही आहे. तर हा कायदा खूप चांगला आहे असं आपण म्हणू शकतो, कारण ज्या ज्या आपल्या देशात राहून सुद्धा त्यांना नागरिकत्व नव्हतं त्यांना त्यांच्या हक्काचं नागरिकत्व मिळणार आहे आणि एक भारतीय म्हणून ते यापुढे आपल्या भारतातले नागरिक आहेत, होते आणि राहणारच. या कायद्यामुळे त्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. गैरमुस्लिम जे आहेत त्यांचा, मुस्लिमांच्या विरुद्ध हा कायदा नाही आहे, पुन्हा एकदा सांगतो. तर तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे ह्या व्यतिरिक्त अजून काही माहिती असेल तर तुम्ही कमेंट करू शकता आणि सांगू शकता. आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये ही अजून त्याच्यामध्ये माहिती ॲड करून नक्कीच चांगल्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करू. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन माहिती आणि आता आपण नवीन पॉडकास्ट सुरू करतोय, तर पॉडकास्टद्वारे देखील तुम्ही मुलाखती आम्हाला देऊ शकता आणि तुमचे प्रश्न, तुमची माहिती, तुमचा संघर्ष लोकांपर्यंत पा पोहोचवू शकता. धन्यवाद. तर असेच नवीन विषय, नवनवीन मुलाखती मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पात्र Aapla manus V M YouTube channel, त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.